नमस्कार मैत्रिणींनो, चला तर आज आपण पालक पनीर बनवूया. तर त्यासाठी मी हे इथे ना पालक आहे ना छानपैकी कटिंग करून घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. ते आहे ना आपण आता आहे ना कुकरमध्ये टाकूया. हे पहा मैत्रिणी, कुकरमध्ये टाकलेलं आहे. ते कुकरमध्ये ना आपण आहे ना चिमूटभर आहे ना सोडा टाकूया. त्याने काय होतं की कलर जो आहे ना आपला पालकचा चेंज होणार नाही आहे. आणि ना चवीनुसार मीठ टाकूया. आणि हा चिमूटभर साखर पण टाकायला विसरू नका, चिमूटभर साखर टाकूया. छानपैकी थोडंसं पाणी टाकायचं, पाणी जास्त टाकू नका कारण पालकला पाणी सुटतं. आणि कुकरमध्ये आपण आहे ना दोन शिट्ट्या देऊन घेऊया याला. हे पहा मैत्रिणींनो, किती सुंदर असे भाजीला दोन शिट्ट्या घेतल्यानंतर कलर पाहू शकता तुम्ही, हिरवागारच राहिलेला आहे. कारण चिमूटभर सोडा आणि थोडी साखर टाकली ना की त्याचा कलर अजिबात चेंज होत नाही, हिरवा तर हिरवाच राहतो. तर आता हे ना आपण याच्यातलं पाणी काढून घेणार आहोत आणि मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. आणि त्याच त्याचप्रमाणे मी इथे आहे ना हे बघा एक टमाटा, दोन मिडियम कांदे. आता हे कांदा आणि टमाटा आहे ना याची पण आपण बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. आणि इथे लसूण आणि आलं घेतलेलं आहे, ते पण बारीक वाटायचं आहे. आणि फोडणीसाठी मी इथे लाल मसाला, लाल तिखट मसाला आहे म्हणजे मिरची पावडर, आणि इथे धना पावडर, गरम मसाला, हिंग आणि हळद या पद्धतीने आपण घेतलेलं आहे. आणि इथे ना पनीर आहे ना कटिंग करून घेतलेलं आहे आणि इथे कसुरी मेथी घेतलेलं आहे. चला तर मग आपण आहे ना हे कट बारीक करून घेऊया मिक्सरमधून. हे पहा मैत्रिणी, किती सुंदर असे आपण ही पेस्ट करून घेतलेली आहे पालकची. आता इथे टमाट्याची पण पेस्ट करून घेतलेली आहे. इथे कांदा पण आपण बारीक करून घेतलेला आहे आणि इथे आलं लसूण त्याची पण पेस्ट करून घेतलेला आहे. चला तर आता चला तर आता आपण हे ना भाजी फोडणीला देऊया. इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे, तर त्याच्यात आहे ना आलं लसूण टाकते मी इथे. आलं लसूण छानपैकी गुलाबीसर होऊन द्यायचं आहे. हे पहा मैत्रिणी, छानपैकी कलर आलेला आहे त्याला. आता त्याच्यामध्ये ना हे कांद्याचे पेस्ट आहे ना ते आपण टाकूया. ती पण छान अशी परतून घेऊया सोनेरी कलर येईपर्यंत. कांद्याचे जे पाणी असतं ना कांद्यामधलं ते पूर्ण आटलं पाहिजे आणि मग तेल सोडलं की कांदा आपलं परतला असं समजायचं.
हे पहा मैत्रिणींनो, तेल कसं सोडलं आहे कांद्याने. त्याच्यामध्ये ना आपण जे टमाट्याची पेस्ट आहे ना ती टाकूया आता. ती पण छानपैकी परतून घ्यायची. असं छान सुगंध सुटलाय ना, भाजीला चव खूप छान येते बरं का मैत्रिणींनो. हे पहा मैत्रिणी, आता छानपैकी टमाटा पण परतून झालेला आहे. त्याच्यात आपण ना हे कसुरी मेथी टाकायची, ती पण छान परतून घ्यायची. त्याच्यानंतर हे जे आहे ना तिखट मसाला, धना पावडर, गरम मसाला, तर हे छानपैकी आपण याच्यात टाकूया. हे पहा किती सुंदर असा कलर आलेला आहे. हे पहा छानपैकी असं तेल सुटलेलं आहे, छानपैकी मसाला परतला आहे. आता त्याच्यामध्ये ना आपण पनीर टाकूया. छानपैकी परतून घेऊया. आता याच्यामध्ये ना आपण जे वाटलेलं आहे ना हे पालक, ते छानपैकी टाकून द्यायचं आता. हा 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 काय भारी कलर आलाय पहा. आता आपण आहे ना याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करणार आहोत. जे पाणी आहे ना आपण पालक उकडून घेतलेलं आहे ना, ते पाणी आहे ना मी तसंच ठेवलेलं आहे काढून साईडला. ते पाणी आपण आहे ना याच्यात वापर करणार आहे त्याचा. कसं आहे ना मग त्या पाण्यामध्ये ना पालकचा अर्क उतरलेला असतो आणि ते पाणी टाकून देण्यात काहीच मजा नाही, पालकची चव सगळी निघून जाते. हे पहा किती सुंदर अशी भाजी तयार झालेली आहे आपली.
ना मैत्रिणी, थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आधी मीठ टाकेल आहे आपण पालक शिजताना, आता मिठाचं प्रमाण थोडंसं कमी टाकायचं. हे पहा किती सुंदर असा कलर आलेला आहे. छानपैकी आपलं हे पालक पनीर तयार झालेलं आहे. हे पहा, इथे पाहू शकता किती सुंदर असा कलर आलेला आहे. आता ह्या पद्धतीने तुम्ही भाजी ना करून बघा आणि आवडल्यास नक्की शेअर पण करा आणि लाईक पण करा आणि हां, कमेंट करायला तर बिलकुल विसरू नका. तर मैत्रिणींनो, ह्या पद्धतीने तुम्ही भाजी नक्की करून बघा आणि ह्या पद्धतीने बनवल्यास मला कमेंट करायला विसरू नका. छान एक नंबरच भाजी लागते. चला तर मैत्रिणींनो, करा ट्राय एकदा. बाय.